आज मी बनवणार आहे कांदा कटलेट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोलमध्ये चिरलेले कांदे घेतले आहे. तर इथे मी 4 कांद्यांचा वापर केलेले आहे. तर कांदे बारीक चौकोनी कापून न घेता उभे किंवा आडवे असे हे आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूयात, चवीनुसार लाल तिखट, धने पावडर आणि जिरे पावडर, चाट मसाला अर्धा चमचा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले आहे. तर आता यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया, 1 वाटी मैदा घालूया. आता हे सर्व चांगलं असं एकजीव करून घेऊया. तर इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण 2 चमचे पाणी घालूयात. आता याचं घट्टसर असं डो बनवून घेऊयात. तर इथे हे आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्याला हवे तसे याचे कटलेट्स बनवता येणार नाहीत. तर इथे हे अशा प्रकारे मी पीठ मळून घेतले आहे, जास्त घट्टही नाही आणि सैलसरही नाही. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर आता या पिठाला आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूया 10 मिनिटासाठी. इथे हे 10 मिनिटे झालेले आहेत. तर आता आपण याचे कटलेट्स बनवून घेऊयात. तर पिठाचा छोटासा गोळा घेऊयात आणि याला थोडासा गोल आकार देऊन हाताने थोडंसं प्रेस करून याला आपण चपटं करून घेऊयात. तर अशा प्रकारे कटलेटचा गोल आकार द्यायचा आहे. याच प्रोसेसने आपण बाकीचेही कटलेट बनवून घेऊयात. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकता. अशा प्रकारे इथे हे कटलेट बनवून झालेलं आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये बारीक रवा घेतली आहे. या रव्यामध्ये आपण हे कटलेट दोन्ही बाजूने कोटिंग करून घेऊयात. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या आपल्याला हे सर्व कटलेट रव्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. कटलेटच्या कडांना बोटाने व्यवस्थितरित्या असं शेप द्यायचा आहे.
तर इथे हे कटलेटला रव्याचं कोटिंग करून झालेलं आहे. आता हे कटलेट आपण गरम तेलामध्ये तळून घेऊयात. तर इथे हे पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल एकदम कडकडीत असं गरम झालं की यामध्ये हे कटलेट एक एक करून तेलामध्ये सोडूयात. 4 ते 5 मिनिटे मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती एकदम भरभर हे कटलेट तळून घ्यायचं नाही, नाहीतर हे कटलेटचा रंग वरून बदलतो पण ते आतून कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट दोन्ही बाजूने व्यवस्थितरित्या असं तळून घ्यायचं आहे. तर इथे हे कटलेट छान असं तळून झालेलं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे इथे हे कांदा कटलेट तयार आहे. तुम्ही हे चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.